पावसाच्या पाण्याचा शेतजमिनीसाठी कसा उपयोग करायचा बघा. हे जर तुम्ही बघाल हा बंधारा तर दहा वर्षापासून हा फुटलेला होता, याच्या खालूनच फुटलेला आहे, इथून सगळं पाणी निघून जात होतं. तर आम्ही काय केलं ह्या वर्षी, इथं जरी पाणी बघाल तर दहा फूट खोल आहे खाली. तर आम्ही जे सी बीनं ही माती लावून घेतली याला. जर खूप माणसं असे म्हणत होते की ही माती सगळी वाहून जाईल, पा पावसाच्या पाण्यापुढे कशी माती टिकेल. पण आता पाऊस मोठा झाला, एकच पाऊस मोठा झाला, त्या पावसानं काय केलं, ह्या मातीला वाहून ही वरची माती तर सगळी वाहून गेली, पण हे जे सिमेंटाचं आहे या सिमेंटामुळं मा माती वाहून गेली नाही, त्याला त्याचा सपोर्ट भेटला आणि मातीनं पाणी काही जाऊ दिलं नाही, त्याच्यामुळे हे पूर्ण पाणी साठलं आहे. जर पाणी बघाल तर तुम्ही कमीत कमी इथून दोनशे ते तीनशे मीटरपर्यंत म्हणजे सहाशे सातशे फुटापर्यंत हा सगळा वडा भरलेला आहे. आणि इकडं दुसऱ्याची कोणाची जमीन नाही, हे फक्त आपलीच आहे, त्याच्यामुळे हे सगळं आपल्याच विहिरीला पाणी जाणार आहे. जर तुम्ही याच्यातून किती पाणी पाझरलं हे जर बघितलं तर मी वड्याच्या खाली जाऊन तुम्हाला दाखवतो. मातीतून सध्या बघा हे एवढंसं पाणी फक्त पाझरत आहे सध्या, पण हे पण पाणी पुढच्या पावसानंतर बंद होईल अशी शक्यता आहे, कारण आता मुरुम थोडा त्याच्यामध्ये थोडे सांधे राहतीलच आणि पाऊस पडल्यानंतर थोडं बारीक होऊन ती सांधे सगळ्या भरल्या जातील आणि दुसऱ्या पावसाला सगळं पाणी अडलं जाईल असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं ते सांगा. सध्या इथं पाणी दहा फुटापर्यंत आहे बघा खोल, आणि गेल्या वर्षी म्हणजे दहा वर्ष झालं, गेल्या वर्षीपर्यंत तिथं एक फूटसुद्धा पाणी राहत नव्हतं. पाणी सगळं असं एक पाणी खांगाळून ह्याच्या खालून इथं कोपऱ्यावर एक मोठं बोर पडलेलं आहे, याच्यातून सगळं निघून जायचं. आता बघायला तर इथं पाणी काहीच नाही, ही माती वरचीच पडलेली आहे, हे सगळं एवढं वाहून आलं आहे, पण ही माती काय वाहून गेली नाही.